देर आये दुरुस्त आहे ही हिंदी भाषेतली उक्ती सर्वज्ञात आहे. त्या उक्तीचं स्मरण होण्यास कारणही तसंच घडलंय. श्रीलंका हा भारताचा अत्यंत जवळचा शेजारी देश आहे. या उभय राष्ट्रांमधले परस्पर संबंध देखील फार जुने आहेत, त्यांना फार दीर्घ परंपरा लाभलेली आहे. मात्र श्रीलंकेतल्या तत्कालीन राजपक्षे सरकारनं त्यांच्या कार्यकाळात केवळ आणि केवळ व्यक्तिगत स्वार्थाच्याच भावनेनं भारतापासून दूर जात चीनशी जवळीक साधली होती. त्याचा राजपक्षे परिवाराला तात्कालिक आर्थिक लाभ झालाही होता, हे नाकारण्यात काही अर्थ नाही. मात्र त्यांच्या स्वार्थी वर्तनाचा दीर्घकालीन आणि फार मोठा तोटा तो आर्थिक, राजकीय, सामाजिक सगळ्याच बाबतीत श्रीलंकेला सहन करावा लागलाय. अगदी आजही हा तोटा सहन करावा लागतोय. ही बाब श्रीलंकेच्या सर्वसामान्य नागरिकांच्या लक्षात यायला बराच काळ जावा लागला. मात्र जेव्हा देशातल्या सर्वसामान्य नागरिकांना जगणं अशक्य होऊ लागलं तेव्हा श्रीलंकेमध्ये अभूतपूर्व स्वरूपाच्या गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली संपूर्ण जगानं पाहिली होती. तत्कालीन राष्ट्रपती आणि तत्कालीन पंतप्रधानांना देशातून पलायन करून जावं लागलं होतं, देश सोडून पळून जावं जावं लागलं होतं. श्रीलंकेच्या विद्यमान सरकारला देखील आता तत्कालीन राजपक्षे सरकारच्या त्या निर्णयाचे चटके सहन करावे लागत आहेत. त्यामुळे या सरकारनं नुकताच एक फार मोठा निर्णय घेतलाय. त्या निर्णयामुळे चीनला जोरदार झटका बसला असून भारतासाठी मात्र हा निर्णय अत्यंत अनुकूल ठरलाय आणि यामुळेच हा विषय आता चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे. प्रारंभीच म्हटल्याप्रमाणे श्रीलंका सरकारनं नुकताच एक धोरणात्मक निर्णय घेतलाय जो धक्कादायक आहे चीनसाठी आणि अनुकूल आहे भारतासाठी. चीनच्या सरकारनं त्यावेळी दिलेल्या कर्जाच्या माध्यमातून बांधण्यात आलेलं एक आंतरराष्ट्रीय विमानतळ चीनी कंपनीला चालवण्यास देण्याऐवजी ते भारतीय आणि रशियन कंपन्यांना चालवण्याला देण्यास किंवा चालवण्यास देण्याचा निर्णय आता श्रीलंका सरकारनं अधिकृतरित्या घोषित केला आहे. श्रीलंकेचे तत्कालीन राष्ट्रपती महिंदा राजपक्षे यांनी चीनशी जवळीक साधण्यासाठीच त्यावेळी हे विमानतळ आंतरराष्ट्रीय विमानतळ बांधलं होतं. हे साधं विमानतळ नाही, आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. राजपक्षे यांनी व्यक्तिगत स्वार्थापोटी त्यावेळी चीनशी जवळीक केल्यामुळं झालेलं नुकसान हे आजही श्रीलंकेच्या नागरिकांना भोगावं लागतंय.
श्रीलंकेतल्या विद्यमान सरकारला याची यथार्थ जाणीव झालेली आहे आणि म्हणूनच चीनच्या सरकारनं त्यावेळी दिलेल्या कर्जाच्या माध्यमातून बांधण्यात आलेलं हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आता भारतीय आणि रशियन कंपन्यांना येत्या तीस वर्षांसाठी भाडेतत्वावर देण्यात आले. श्रीलंकेत एकंदर तीन आंतरराष्ट्रीय विमानतळ आहेत. त्यापैकी दोन राजधानी कोलंबोमध्ये आहेत आणि तिसरं दक्षिणेकडच्या हंबनटोटा या शहराजवळ आहे. हेच तिसरं आंतरराष्ट्रीय विमानतळ आता भारत आणि रशिया यांच्या कंपन्यांकडे येत्या तीस वर्षांच्या कालखंडासाठी रीतसर अधिकृतपणे सुपूर्द करण्यात आलेलं आहे. या विमानतळाचं नाव मट्टाला राजपक्षे आंतरराष्ट्रीय विमानतळ असं असून श्रीलंकेतली सर्वात मोठी धावपट्टी असलेलं हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. आधीच म्हटल्याप्रमाणे हे विमानतळ चीननं दिलेल्या कर्जातून बांधण्यात आलंय, पण चीननं दिलेल्या कर्जावरचं कर्जावरचा व्याजदर अतिप्रचंड आहे आणि त्यामुळे हे विमानतळ बांधून देखील त्याचा श्रीलंकेला आज तागायत कोणताही लाभ झालेला नाहीये. उलट त्या व्याजावरील भरमसाठ व्याज, त्या कर्जावरचं भरमसाठ व्याज श्रीलंकेला भरावं लागतं आणि म्हणूनच श्रीलंकेसाठी हा एकूणच आतबट्ट्याचा व्यवहार ठरलाय. श्रीलंकेचे तत्कालीन राष्ट्रपती महिंदा राजपक्षे यांनी केवळ व्यक्तिगत लाभासाठी, स्वार्थासाठी चीनशी जवळीक वाढवण्याच्या हेतूनं हे विमानतळ बांधण्याचा आरोप त्यावेळी करण्यात आला होता. आजही श्रीलंकेच्या नागरिकांकडनं हा आरोप करण्यात येतोय. कोणतीही आवश्यकता नसताना राजपक्षे यांनी हे विमानतळ बांधून केवळ चीनची मर्जी राखण्यासाठी सर्व खटाटोप केला आणि देशाचं अतोनात नुकसान करून घेतलं, असाही आरोप महिंदा राजपक्षे आणि त्यांच्या सरकारवर आजही करण्यात येतोय. या विमानतळावर विमानांची प्रत्यक्ष वाहतूक इतकी कमी आहे की या विमानतळाला काही वर्षांपूर्वी जगातलं रिक्त विमानतळ म्हणजेच जगातलं रिकामं विमानतळ असं संबोधण्यात येत होतं आणि ते सार्थही होतं. खरं तर या मट्टाला राजपक्षे मट्टाला राजपक्षे आंतरराष्ट्रीय विमानतळाची एकंदर प्रवासी क्षमता ऐकली तर आश्चर्य वाटेल, वर्षाकाठी तब्बल एक दशलक्ष प्रवासी इतकी आहे, इतकी प्रचंड आहे. मात्र प्रत्यक्षात पुरेसे प्रवासीच उपलब्ध होत नसल्यामुळे हे विमानतळ म्हणजे श्रीलंका सरकारसाठी निव्वळ पांढरा हत्ती ठरलेलं आहे. याच कारणास्तव आता या समस्येतनं, आर्थिक टंचाईतनं मार्ग काढण्याच्या हेतूनं हे आंतरराष्ट्रीय विमानतळ भारताच्या शौर्य एरोनॉटिक्स प्रायव्हेट लिमिटेड आणि रशियाच्या एअरपोर्ट्स ऑफ रिजन्स मॅनेजमेंट या कंपनीला येत्या तीस वर्षांच्या कालखंडासाठी भाडेतत्वावर देण्याचा निर्णय आता श्रीलंकन सरकारनं घेतलाय, तो घोषितही झालाय.
महिंद राजपक्षे यांच्या या निर्णयाचा फटका देशाच्या अर्थव्यवस्थेला सहन करावा लागलाय आणि आजही तो सहन करावा लागतोय. एक मोठं कार्गो टर्मिनल असून देखील या विमानतळाला त्याचा साधा परिचालन खर्च हा देखील वसूल करता आलेला नाहीये आणि अजूनही येत नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. या मट्टाला राजपक्षे आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उभारणीसाठी दोनशे नऊ दशलक्ष डॉलर्स इतका खर्च त्यावेळी प्रस्तावित करण्यात आलेला होता. हा, प्रत्यक्षात मात्र अन्य सर्व कामं वाढवून हा खर्च तब्बल चार अब्ज डॉलर्सपेक्षाही जास्त झाला होता. या विमानतळाच्या उभारणीचं काम सन दोन हजार नऊ पासून सुरू झालेलं होतं. सन दोन हजार तेरा पासून या विमानतळावर खरं तर उड्डाणं सुरू करण्यात आली होती. मात्र एकूणच हे सगळं आत बट्ट्याचा व्यवहार मगाशी म्हटल्याप्रमाणे असं प्रकरण श्रीलंकेला भोगावं लागतंय. मात्र घेतलेल्या कर्जावरचं व्याज भरणं देखील आजपर्यंत श्रीलंका सरकारला अशक्यप्राय झालंय, जड झालंय. या संदर्भात एक माहिती महत्त्वाची ठरते. सन दोन हजार अठरा पर्यंत जवळपास सर्वच संबंधित कंपन्यांनी इथून काढता पाय घेतलेला होता. सन दोन हजार वीस मध्ये देखील खरं तर भारताच्या मदतीनं या विमानतळाचा पुन्हा विस्तार केला जाईल अशी चर्चा त्यावेळी श्रीलंकेतही सुरू होती. श्रीलंकेच्या नागरिकांनी ते गृहीतही धरलं होतं. मात्र त्यावेळी सत्तेवर आलेलं नवीन सरकार तेव्हा अशा स्वरूपाचा कोणताही ठोस निर्णय घेऊच शकलेलं नव्हतं आणि म्हणून हे प्रत्यक्षात घडू शकलं नव्हतं. मात्र आता शब्दशः डोक्यावरून पाणी जाऊ लागले असल्यामुळे श्रीलंकेच्या मंत्रिमंडळानं, श्रीलंकन सरकारनं हे विमानतळ भारतीय आणि रशियन कंपन्यांना तीस वर्षांच्या काळासाठी भाडेतत्वावर देण्याचा एक महत्त्वाचा आणि धोरणात्मक स्वरूपाचा निर्णय घोषित केला आहे. श्रीलंका सरकारचे प्रवक्ते आणि मंत्री बंदुला गुणवर्देना यांनी याबाबतची रीतसर अधिकृत घोषणा नुकतीच केली. बांगलादेशमधल्या रूपपूर अणुऊर्जा प्रकल्पानंतर भारताच्या शेजारचा हा दुसरा भारत रशिया यांचा संयुक्त प्रकल्प, म्हणजे हा दुसरा संयुक्त प्रकल्प ठरलाय भारत आणि रशिया यांचा शेजारच्या देशामध्ये. श्रीलंकन सरकारच्या या धोरणात्मक निर्णयामुळे चीनला जोरदार झटका बसलाय. यामागचं कारण हे नीट लक्षात घेण्यासारखं आहे, समजून घेण्यासारखं आहे. साधारणपणे सन दोन हजार पाच पासून श्रीलंका आणि चीन यांच्यातली जवळीक नको एवढी वाढू लागली होती. चीनने त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले होते, ही गोष्ट जगापासून कधीच लपवून राहिलेली नाही. चीनचा तो हेतूच होता.
त्या काळात जेव्हा महिंदा राजपक्षे हे श्रीलंकेचे राष्ट्रपती होते तेव्हाच चीननं येथे म्हणजे श्रीलंकेत आपला प्रभाव वाढवायला सुरुवात केली होती, जाणीवपूर्वक योजनाबद्ध प्रयत्न केले होते. आणि महिंदा राजपक्षे आणि चीन यांची खास मैत्री सर्वज्ञात आहे. राजपक्षे जेव्हा राष्ट्रपती पदावर होते तेव्हाच चीनचा श्रीलंकेत खऱ्या अर्थानं नीट शिरकाव झालेला होता. आपल्या कारकिर्दीत महिंदा राजपक्षे यांनी चीनसाठी जणू काही रेड कार्पेट अंथरून ठेवलं होतं अशी आजही चर्चा आहे. आणि शी जिनपिंग यांनी ही साहजिकच संधी सोडणं शक्य नव्हतं, त्यांनी ती सोडलेली नव्हती. श्रीलंकेत प्रचंड गुंतवणूक करून त्या काळात त्यांनी श्रीलंकेला भारतापासून दूर करून आपल्या जाळ्यात व्यवस्थितपणे ओढून घेतलं होतं. पुढे चीननं अत्यंत धूर्तपणे लावलेल्या प्रचंड कर्जाच्या सापळ्यात श्रीलंका अगदी व्यवस्थित चीनच्या योजनेप्रमाणे अडकत गेला होता, अडकू लागला होता, आज तो अडकलेला आहे. आणि म्हणूनच चीननं श्रीलंकेचं हंबनटोटा हे अत्यंत महत्त्वाचं बंदर सन दोन हजार सतरामध्ये कर्जाच्या बदल्यात ताब्यात घेतलं होतं, हेही इथे लक्षात घेण्यासारखं आहे. श्रीलंकेला चीन समोर झुकण्याखेरीज अन्य पर्यायच शिल्लक उरलेला नव्हता. चीनचं धोरण हे संपूर्ण जगानं आजपर्यंत अनुभवलेलं आहे. आर्थिकदृष्ट्या अडचणीत आलेल्या लहान राष्ट्रांना प्रचंड प्रमाणात कर्ज उपलब्ध करून द्यायचं आणि भविष्यात त्यांना त्या कर्जाची परतफेड करता आली नाही आणि ती सामान्यपणे येत नाहीच की मग त्या देशातले महत्त्वाचे प्रकल्प, बंदरं फार मोठ्या कालावधीसाठी भाडेतत्वावर आपल्या ताब्यात घेऊन संबंधित देशाला अधिकच दबावाखाली आणि अडचणीत आणायचं हे चीनचं अलीकडच्या काळातलं धोरण आहे. नव्याण्णव वर्षांसाठी श्रीलंकेतलं हंबनटोटा ब-, बंदर त्यांनी जेव्हा ताब्यात घेतलं तेव्हा याचीच प्रचिती आली होती. आणि म्हणूनच आज अनेक लहान लहान देश चीनच्या शब्दशः कह्यात गेलेत. हिंदी महासागरात भारताला रोखणं आणि या क्षेत्रात अमेरिका आणि ऑस्ट्रेलियाच्या प्रभावालाही रोखणं हे चीनचं धोरण पूर्वीही होतं, आजही हे धोरण कायम आहे. श्रीलंकेला आपल्या कर्जाच्या डोंगराखाली दाबून त्या देशातलं हंबनटोटा बंदर नव्याण्णव वर्षांसाठी भाडेतत्वानं ताब्यात घेतल्यानंतर श्रील श्रीलंकेतल्या नागरिकांना चीनचं हे धोरण खऱ्या अर्थानं अनुभवता आलं होतं. त्यांना त्यावेळी कळलं, पण अर्थात तोपर्यंत फारच उशीर झालेला होता. चीननं श्रीलंकेतल्या महत्त्वाच्या बंदरांमध्ये आणि प्रकल्पांमध्ये आपली आर्थिक गुंतवणूक या काळात प्रचंड प्रमाणात वाढवली होती. एवढंच नव्हे तर चीननं भारताच्या विरोधात श्रीलंकेच्या बंदरांचा योजनाबद्धरित्या वापरही सुरू केलेला होता. त्या काळात चीनच्या पाणबुड्या आणि युद्धनौका श्रीलंकेच्या बंदरात नियमितपणे नांगर टाकायला सुरुवात त्यांनी केली होती, नांगर टाकत होत्या.
भारताला अडचणीत आणण्याच्या डावपेचाचा एक भाग म्हणूनच चीननं त्यावेळी श्रीलंकेवर आपलं अशा प्रकारचं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. हे भारताला माहिती होतं, पण चीनच्या नागरिकांच्या ही गोष्ट लक्षात यायला फार मोठा वेळ काळ जावा लागला. महिंदा राजपक्षे यांनी हंबनटोटा बंदर चीनच्या सहकार्यानं विकसित करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र हंबनटोटा बंदराचा विकास आणि अन्य पायाभूत सुविधांच्या प्रकल्प उभारणीतल्या चीनी कर्जांच्या जाळ्यात श्रीलंका हळूहळू पूर्णपणे अडकत गेला. कोळ्याच्या जाळ्यामध्ये जसा एखादा प्राणी कीटक अडकतो ना, तशी श्रीलंकेची चीनच्या जाळ्यात अडकल्याची अवस्था झाली. अखेर त्या कर्जाची परतफेडच करू न शकल्यामुळे श्रीलंकेला हंबनटोटा बंदर आणि त्यालगतचा तब्बल पंधरा हजार एकरचा परिसर नव्याण्णव वर्षांच्या भाडेतत्वावर चीनकडे सुपूर्द करावा लागलाय. विशेष म्हणजे भारतासाठी का दिलासा आहे आता समजेल. श्रीलंकेतल्या याच हंबनटोटा किनारी शहराजवळ हे आत्ता चर्चा आपण ज्याची करतोय ते मट्टाला राजपक्षे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. हंबनटोटा बंदर श्रीलंका सरकारनं चीनला नव्याण्णव वर्षांच्या कालावधीसाठी श्रीलंका सरकारने चीनला भाडेतत्वावर दिले, पण या पार्श्वभूमीवर याच बंदराजवळ म्हणजे श्रीलंकेतल्या हंबनटोटा बंदराजवळ असलेल्या या आंतरराष्ट्रीय विमानतळाचं व्यवस्थापन आता भारतीय कंपनीला मिळणं ही बाब किती महत्त्वाची आहे हे आता आपल्या सर्वांच्या लक्षात यायला मदत होईल. कारण आता भारताला चीनवर लक्ष ठेवण्यास साहजिकच त्यामुळे मदत होणार आहे. आता या कराराचं असलेलं अनन्यसाधारण महत्त्व ही सगळी पार्श्वभूमी लक्षात गेली घेतली की मग सगळ्यांच्या लक्षात येईल. चीनच्या कर्जावरच्या उच्च व्याजदरामुळे चीनची आर्थिक तूट सातत्यानं वाढत गेली, आजही ती वाढत चालली. आणि म्हणूनच चीनच्या एक्झिम बँकेकडून घेतलेल्या कर्जाचं पुनर्गठन करण्याची मागणी देखील श्रीलंका सरकार गेल्या काही काळापासून सातत्यानं चीनकडे करत आहे. अजूनही चीननं त्याला प्रतिसाद दिलेला नाही आहे. श्रीलंका सरकारनं विविध प्रकल्पांसाठी चीनच्या एक्झिम बँकेकडून चार पॉईंट दोन अब्ज डॉलर्सचं प्रचंड कर्ज घेतलं होतं आणि त्यापैकी एक प्रकल्प म्हणून या विमानतळाच्या बांधकामाचा त्यात समावेश होता. श्रीलंका सरकारचा हा निर्णय चीनसाठी मोठा धक्का आता मानला जातोय. त्यामागील कारण आता सर्वांच्या लक्षात आलेलंच आहे. हंबनटोटाचं भौगोलिक आणि सामरिक महत्त्व सर्वांच्या लक्षात आलं की हा करार किती भारतासाठी आणि महत्त्वाचा आहे, चीनला किती धक्कादायक आहे हेही सर्वांच्या लक्षात येईल. मात्र भविष्यात भारताला अधिक सतर्क राहावं लागेल. श्रीलंकेबाबत अधिक योजनाबद्ध स्वरूपाचे प्रयत्न भारताला सातत्याने यापुढे करावे लागणार आहेत, कारण श्रीलंका पुन्हा भारताच्या बाजूनं झुकणं हे वास्तव चीनच्या सहजासहजी पचनी पडण्यासारखं नाहीये.
आणि म्हणूनच आता चीनकडून अनेकविध मार्गांनी श्रीलंकेला पुन्हा आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केला जाण्याची शक्यता मुळीच नाकारता येत नाही, किंबहुना ती भीती सर्वात जास्त आहे. खरं तर चीन यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकेल अशीही भीती आंतरराष्ट्रीय अभ्यासकांना आहे. आणि म्हणूनच या दृष्टीनं भविष्यात, नजीकच्याच भविष्यात खरं तर नेमकं काय करता येईल याबाबत भारतानं अधिक सतर्कतेनं, अधिक सजगतेनं, अधिक जाणीवपूर्वक, अधिक योजनाबद्धरित्या आणि अधिक कुशलतेनं प्रयत्न करण्याची आवश्यकता या निमित्तानं अधोरेखित झाली आहे, यात कोणताही संदेह नाही.